वर्षभराचं तिखट करून ठेवण्यासाठी मिरच्यांची खरेदी करताना चार गोष्टी लक्षात ठेवा, तिखट छान चवदार होईल. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नंबर 1, वर्षभराचं तिखट करून ठेवण्यासाठी जर मिरच्यांची खरेदी करणार असाल तर कोणत्या गोष्टी आवर्जून तपासून पाहाव्या ते पाहूया. नंबर 2, तिखटासाठी मिरची पूर्णपणे वाळलेली असावी. हे तपासण्यासाठी कोणत्याही 4 ते 5 मिरच्या घ्या आणि त्या मधोमध हातानेच तोडून पहा. मिरची झटकन तुटली आणि तिच्यातून बिया अगदी सहज बाहेर आल्या तर ती मिरची बिनधास्तपणे खरेदी करावी, ती कारण पूर्णपणे कोरडी झालेली असते. नंबर 3, बेडकी जातवान, बेडकी रायचूर, बेडकी हवेरी, बेडकी बेलारी, संकेश्वरी, ब्याडगी, गुंटूर, काश्मीरी या तिखट बनविण्यासाठी काही प्रसिद्ध मिरच्या आहे. त्यापैकी ब्याडगी, बेडकी मिरचीचे प्रकार आणि गुंटूर मिरची या मिरच्या तिखट तयार करण्यासाठी सर्वाधिक वापरल्या जातात. तसेच त्यांचा तिखटपणा आणि रंगही उत्तम असतो आणि त्याचं तिखट खूप छान कलरबाज दिसतं. नंबर 4, तसेच नंदुरबार मिरची ही पण खायला टेस्टी असते. या मिरचीला पण छान कलर असतो, याचं तिखटालाही छान कलर येतो. तर कसा वाटला मंडळी तुम्हाला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.